आपल्या राज्यात एक असं रहस्यमय गाव आहे जिथे कुठल्या देवाची नाही तर भूतांची जत्रा भरते. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग एकशे एक वा आणि आज मी बोलतोय अहमदनगर जिल्ह्यात वसलेल्या आगडगाव या गावाबद्दल. हे गाव आपल्या अनोख्या भूतांच्या जत्रेसाठी प्रसिद्ध आहे. तिथलं कालभैरवनाथ मंदिर हे या अनोख्या परंपरेचं केंद्र आहे. असं मानलं जातं की या मंदिरात गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी रात्री भूताप्रेतांचा नाच होतो, ज्याला स्थानिक भाषेत भूतांची जत्रा म्हणतात. या परंपरेशी कथा एका व्यक्तीशी जोडली जाते. एकदा जत्रेदरम्यान त्यांनी मंदिरात आपली घागर विसरली. रात्री ती घेण्यासाठी ते गेले असता त्यांना मंदिराच्या आवारात विचित्र आकृत्या नाचताना दिसल्या. यातूनच ही जत्रा प्रसिद्ध झाली. स्थानिक मान्यतेनुसार कालभैरवनाथ हा शंकराचा स्मशानातला अवतार आहे आणि त्याच्याशी राक्षस, भूतप्रेत यांच्या कथा जोडल्या गेल्या आहेत. काहींच्या मते तमिळनाडूतल्या मीनाक्षी मंदिरातल्या आगडमल राक्षसाच्या दंतकथेशी याचा संबंध आहे. ही जत्रा गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी रात्री मंदिर परिसरात भरते. स्थानिकांचा असा विश्वास आहे की यावेळी भूत प्रेत मंदिरात जमतात आणि नाचतात. मंदिर दोन टेकड्यांच्या मध्ये शांत ठिकाणी आहे, त्यामुळे इथलं वातावरण हे रहस्यमय वाटतं. या काळात मंदिर परिसरात जाणं हे टाळलं जातं. तिथे कुणालाही जाऊ दिलं जात नाही, कारण विचित्र अनुभव तिथे येऊ शकतात अशी भीती असते. ही परंपरा स्थानिक संस्कृती आणि श्रद्धेचा एक भाग आहे. आगडगावातील ही जत्रा फक्त स्थानिकांनाच नाही तर बाहेर गावून येणाऱ्या पर्यटकांनाही आकर्षित करते. इथली कथा आणि इथले अनुभव हे गावाला एक वेगळी ओळख देतात. तुम्ही कधी या गावाला भेट दिली आहे का? भेट दिली असेल तर कमेंट करून नक्की कळवा.